मनमाडमधील टँकर चालकांनी संप मागे घेतलेला आहे. चालक मालक संघटनेच्या बैठकीमध्ये तोडगा निघालेला आहे. निर्णयामुळे शहरातील इंधन पुरवठा सुरळीत होणार आहे. अखेर टँकर ट्रक चालकांनी आपला संप मागे घेतलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मनमाडला भारत पेट्रोलियमच्या पानेवाडी प्रकल्पात झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. बैठकीमध्ये पोलीस जिल्हा प्रमुख, तहसीलदार, ऑइल कंपन्यांचे अधिकारी उपस्थित होते. संपामुळे इंधन टंचाईचा सामना करणाऱ्या वाहनधारकांना मोठा दिलासा मिळालाय.
सर्व ड्रायव्हर्स आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. अ, पोलीस प्रशासनतर्फे माननीय एस पी साहेब आणि जिल्हा प्रशासनतर्फे मी इथे होतो. आम्ही अ, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे पॉइंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे, आता जे जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि अ, प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. केंद्र शासनाकडे पाठवा जे त्यांची अडी अडचणी आहे ते आम्ही आजच लगेच ते शासनाकडे पाठवणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.